धुंदावली प्रीत मंदावली, रात धुंदावली प्रीत मंदावली, या दिव्याची आता ज्योत मंदावली, या दिव्याची आता ज्योत मंदावली. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, आपण अगदी पूर्वापार पाहत आलेलो आहोत, पूर्वापारच हे चालत आलेलं आहे. ते म्हणजे कोणतं की त्याग. त्याग हा त्याग अगदी पूर्वीपासून स्त्रियांनाच करावा लागतो आहे. ज्योत मंदावली, खरंच पाहणं आपण पाहतो आजकाल समाजात काय प्रवृत्ती चालली आहे, चालू आहे, कशा पद्धतीचे विचारसरणी झालेली आहे. स्त्री स्त्रीलाच त्याग करावा लागतो सतत. समझोता हा स्त्रीलाच करावा लागतो. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनाच त्याग करावा लागतो आणि स्त्रीलाच प्रत्येक वेळी दोन पाऊल पाठीमागे यावं लागतं. म्हणजे आजकाल प्रवृत्तीच अशी झाली आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, देश स्वतंत्र झाला, स्त्री पुरुष समानता निर्माण झाली, पण पाहणा अजूनही स्त्रीला स्वातंत्र्य आहे का? नाही, मुळीच नाही. आजही प्रत्येक घरामध्ये त्या स्त्रीला म्हणजेच त्या सुनेला वागणूक अशी दिली जाते की तिला तिचं स्वातंत्र्य नसतं. ऐंशी टक्के प्रवृत्ती आपणाला आज अशीच दिसत आहे. जरी स्त्री शिकली श शिकली सवरली, शहाणी झाली, मोठी झाली, ती नोकरी करायला लागली, तरीसुद्धा ती तिच्या मनमर्जीप्रमाणे वागू शकत नाही. घरातले जे सदस्य सांगेल, म्हणजे सासू बोलेल, सासरा बोलेल, तेच ऐकावं लागतं. नवरा जो सांगेल तेच ऐकावं लागतं. म्हणजे त्यांच्या मताप्रमाणेच राहावं लागतं. तिला स्वतःचं असं स्वातंत्र्य मुळीच नाही. हेच चित्र आपणाला पाहावयास मिळतं. जर एखादी भाजी जरी करायची असेल तर घरातल्यांच्या सगळ्यांच्या आवडीची तिला भाजी करावी लागते. तिची आवड ही शेवटी राहते. म्हणजे पाहणा, अगदी घरातल्या वस्तूपासून जर आपण बारकाईनं निरीक्षण केलं तर लक्षात येईल की त्याग हा स्त्रीलाच करावा लागतो.
आणि हेच चित्र आपणाला समाजात सुद्धा दिसतं. मग जिथं ती नोकरी करते तिथंसुद्धा पुरुषांचीच अरेरावी असते. पहा ना, हेच दृश्य पाहावयास मिळत असतं. मग असं का? देश स्वतंत्र झाला, देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण स्त्रीला स्वातंत्र्य अजून हवं तितक्या प्रमाणात मिळालेलं नाही असं म्हणावं लागेल. विशेषतः खेडेगावामध्ये चित्र आपणाला हेच दिसतं. कारण स्त्रिया म्हणजे जणू काही तिला अगदी एक दासी समजलं जातं सुनेला, आणि तिनंच ते सगळं काम करायचं. मग सासू निवांत बसू लागते, म्हणजे स्त्रीच स्त्रीचा द्वेष करते. हे चित्र आपणाला घरात दिसून येतं. आणि मग अशा पद्धतीनं स्त्रीला, घरातल्या स्त्रीला, त्या लक्ष्मीला वाईट वागणूक दिली जाते. हे दृश्य आपणाला दिसतं. आणि पहा ना, आपण आता पेपरमध्ये, वर्तमानपत्रात, टी व्हीवर ह्याच बातम्या जास्त आपणाला पाहावयास, ऐकावयास मिळत असतात. आता वैष्णवीची बातमी याच्याहून काही वेगळी नाही आहे. तिची अवस्था पण, तिची अवस्था अगदी अशीच झालेली आहे. एवढ्या मोठ्या घरात असताना, श्रीमंत घरात असताना, माहेरचंही चांगलं असताना, पण तिला वागणूक मात्र अतिशय खालच्या पातळीची दिली. तिला तिचं स्वातंत्र्य नव्हतंच मुळीच. मग हे असं का? एवढी स्त्री शिकलेली असताना सुद्धा म्हणजे तिच्यावरच अन्याय आणि अत्याचार होतो आहे, हे दृश्य आपणाला दिसतं आहे. एवढंच काय, अगदी पूर्वापार पहा, पूर्वापार चालत आलेली परंपरा पहा. उर्मिला, उर्मिलाने केलेला त्याग, त्याग तिलाच करावा लागला ना. जेव्हा लक्ष्मण चौदा वर्ष वनवासाला गेला त्याच्यानंतर तिला विरहवेदना सहन कराव्या लागल्याच ना. लक्ष्मणाच्या जर मनात असतं तर तो तिला घेऊन गेला असता, पण नाही, कारण त्याच्याकडेही धर्मसंकट होतं. घरातले वाडवडील होते, घर होतं, याची जबाबदारी तिच्यावर दिलेली होती. आणि मग अशा पद्धतीनं उर्मिलाला सुद्धा त्याग करावा लागलेला आहे. सीता, सीतेला तर अग्निपरीक्षा द्यावी लागलेली आहे. असं का? सीता स्वजवळ आहे हे सर्वांना माहीत असताना सुद्धा कोण्या एका व्यक्तीच्या सांगण्यावरून तिला अग्निपरीक्षा द्यावी लागली सीताला सुद्धा. म्हणजे पहा, या त्यागातून कोणीही सुटलेले नाही स्त्री. अगदी पूर्वापार जर आपण विचार केला तर प्रत्येक स्त्रीला हा त्याग करावा लागलेला आहे. मैथिली शरण गुप्तची एक कविता आहे, त्या कवितेमध्ये मध्ये सुद्धा पहा, जो त्याग केलेला आहे ना स्त्रीनं, तो वर्णन केलेला आहे. एक स्त्री अशी आहे, दगड फोडणारी स्त्री आहे, तिला तिचा संसार आहे, सर्व काही आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये तिला आपल्या कुटुंबासाठी पहा, एका स्त्रीला, एक स्त्री म्हणजे किती नाजूक समजली जाते, पण तिला दगड फोडण्याचं कार्य करावं लागतं. म्हणजे त्याग.
कष्ट हे स्त्रीलाच जास्त आहेत. हे दृश्य आपणास प्रत्येक ठिकाणी पाहावयास मिळत असतं. पहा, घराघरात आपणाला हेच दृश्य दिसतं. तू गप्प बैस, तुला काही कळत नाही, तू बोलू नकोस, तुला काही समजत नाही, तू मूर्ख आहेस, तुला या व्यवहारातलं काही माहीत नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीनं सतत तिला हिनवलं जातं, तिला गप्प बसवलं जातं. खरं पाहता विज्ञानानं असं सिद्ध केलेलं आहे, पुरुषापेक्षा स्त्री ही जास्त बुद्धिवान असते आणि म्हणूनच तिनं आपल्या बुद्धीचं प्रदर्शन करू नये, बुद्धी तिनं आपली मिरवू नये हे पुरुषालाही माहीत आहे. त्याच्यामुळं वेळोवेळी हा पुरुष प्रत्येक घरातील आपल्या स्त्रीला गप्प बसवत असतो. कारण पहा, सगळं घर अगदी ती किती व्यवस्थित सांभाळत असते, सगळा व्यवहार अगदी चोख ठेवत असते, सगळे निर्णय अगदी घ्यायची तिच्याकडे क्षमता असते, पण तिला निर्णय घेऊ दिले जात नाहीत. तिला सगळं दिसत असतं, माहीत असतं, जाणत असतं, पण तू गप्प बैस असं म्हणून तिला गप्प बसवलं जातं. तुला याच्यातील काही कळणार नाही आहे असं म्हणून प्रत्येक वेळेस तिलाच गप्प बसवलं जातं. पण ती सगळं जाणत असते, खूप ती जाणकार असते, तज्ज्ञ असते, ती धूर्त असते, पण तिलाच वेळोवेळी गप्प बसवण्याचं कार्य ही माणसं करत असतात. पहा ना, मला सांगा, स्त्री कोणत्या क्षेत्रात नाही हो? प्रत्येक क्षेत्रात ती काम करते आहे ना. आपलं घर सांभाळत आणि सगळं क्षेत्र ती सांभाळत आहे. मग ती डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, विमानसुद्धा ती चालवत आहे, म्हणजे पहा ना, कंडक्टर आहे. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला ती स्त्री दिसते आहे आज. मग असं असताना तिला अक्कल शून्य का बनवलं जातं? तू गप्प बैस असं का म्हटलं जातं? ती कमावती आहे, कमवत आहे, नोकरीही करते आहे, चांगला पैसाही घरी घेऊन येते, तरीसुद्धा तिला प्रत्येक वेळी गप्प बसवलं जातं आणि तिचा मान सन्मान जो असतो ना तो मुळीच केला जात नाही, तिचा आदर केला जात नाही. तिचं अस्तित्व असतं ना, त्या अस्तित्वालासुद्धा तिच्या धोका असतो. म्हणजे जर आपण विचार केलं तर असं लक्षात येईल, एकंदरीत स्त्रीला कमी लेखलं जातं. असं का? म्हणूनच मी काही विचार मांडले आहेत स्त्रीबाबत. खरंच जोडीदार निवडताना असा निवडा जो तुमचा आदर आणि सन्मान करेल, तुमच्या स्त्रीत्वाच्या मान मर्यादा राखेल, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, तुम्हाला सदैव साथ देईल, तुमच्या विचारांचा तो सन्मान करेल, तुम्हाला अगदी बरोबरीचं स्थान देईल, माणुसकी आणि प्रेम तो जपणारा असावा, तुमचा विश्वास तो अबाधित राखेल, तुमची मानहानी कधीच करणार नाही असा असावा, तुमच्या सुखदुःखात तो साथ देणारा असेल.
आणि तुमच्या तो भावना आणि मन जपणारा असेल. हीच खरी आहे खऱ्या अर्थानं एक अनमोल अशी संपत्ती. बरोबर ना? इथं म्हणावं वाटतं, माझ्या मना जरा थांबना, माझ्या मना जरा थांबना, तुझे धावणे अन मला वेदना, अन मला वेदना. हे मन आहे ना, या मनावर असंख्य घाव आणि वेदना होत असतात. आणि हेच चित्र आज आपण पाहत आहे समाजात. वैष्णवीचा झालेला जो, तिने केलेला जो त्याग, याच्यासाठी जबाबदार असणारे सर्वजण, याच्यावर केलेली कविता. हद्द ओलांडली त्यानी माणूसपणाची, कहाणी झाली मग आता उदासपणाची. हद्द ओलांडली त्यानी माणूसपणाची, कहाणी झाली मग आता उदासपणाची. वेदना गर्भारल्या किती इथे वेदनाची, बोकाळली होती सत्ता इथे मनमर्जीची. नाती मोजली जात होती इथे पैशातून पैशाची, हत्या होत होती इथे दया माया अन ममतेची. मर्जी होती इथे त्या क्रूर राक्षसांची, जीव गेला निरागसतेचा, जीव गेला निरागसतेचा, आणि तिथे टाळी वाजली आनंदाची, तिथे टाळी वाजली आनंदाची. धन्यवाद. कसे वाटले विचार अवश्य सांगा.